नमस्कार, मी कावेरी गणेश लांडगे.
जसं काय मनाने सांगत.
मी वर्ग पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नागापूर आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव फोन कॉलचा प्रवास होतो तरी कसा. याचे लेखन समिधा गुंजाळ व मराठी अनुवाद सिद्धार्थ केळकर यांनी केलेला आहे. आता आपण सर्वजण मोबाईल वापरतो, पण मोबाईलचा प्रवास कसा होतो असा प्रश्न मला नेहमी यायचा.
कावेरी, बस ना पुढच्या.
नेहमी यायचा. पण हे पुस्तक वाचल्यानंतर मला कळाले तर कसा होतो.
इथं काय नाही. काय सिद्दीकी.
मी तुम्हाला सांगते, पहा. एखाद्या व्यक्ती एका ठिकाणाहून जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला फोन करतो, तेव्हा तेथील त्यांच्या संबंधित ठिकाणाच्या मनोऱ्याकडील लहरीद्वारा माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. असा हा प्रवास आहे. आता मी माहिती कोणती, जसे संदेश, photo, phone call, video इत्यादी इत्यादी. यावरून मोबाईलचा सर्व जगात इंटरनेटसाठी देखील होतो हे आम्हाला माहीत आहे. Thank you.
Okay.